नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात मंगळागौर का आणि कशी साजरी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती. मंगळागौर हा एक खास सण आहे जो मुख्यतः महाराष्ट्रात श्रावण महिन्यात साजरा केला जातो. हा सण स्त्रिया आणि विशेषतः नवविवाहित स्त्रिया साजरा करतात. मंगळागौर म्हणजे मंगळ म्हणजे शुभ आणि गौर म्हणजे पार्वती देवी. त्यामुळे हा सण पार्वतीच्या भक्तीचा आणि स्त्रियांच्या सौभाग्याचा उत्सव आहे. नवविवाहित स्त्रीने श्रावण महिन्याच्या मंगळवारी आपल्या सासरच्या घरी मंगळागौर व्रत आणि पूजा सुरू करायची परंपरा आहे. या दिवशी स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक पोशाख घालून देवीची पूजा करतात. स्त्रिया झिम्मा, फुगडी आणि उखाणे म्हणत आनंद साजरा करतात. मंगळागौरचा सण महिलांना एकत्र आणतो आणि त्यांच्यात खास भावनात्मक संवाद तयार करतो. स्त्रिया एकमेकांना उखाणे म्हणतात आणि हसत खेळत आनंद साजरा करतात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहता मंगळागौर देवी पार्वतीच्या भक्तीचा आणि विवाहाच्या शुभेच्छांचा सण आहे. हा सण स्त्रीत्वाचा सन्मान आणि कुटुंबातील नात्यांचा बंध मजबूत करणारा आहे. मंगळागौरीसाठी लागणारे पूजन साहित्य म्हणजे दही, फळे, तांदूळ, पंचामृत, फुलं आणि दीपक. पूजा करताना पारंपरिक मंत्रांचा उच्चार करणे महत्त्वाचे आहे. तसेच मंगळागौर गीत म्हणणे आणि त्याच्यामधून सणाचा आनंद वाढवणे हे देखील आवश्यक आहे. ही सुंदर पूजा थाळी तुम्ही घरच्या पूजेसाठी वापरू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागणार नाहीत. आजकाल सोशल मीडिया आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातूनही स्त्रिया मंगळागौर सण साजरा करतात. काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम किंवा मिरवणुका होतात ज्यात महिलांचा सहभाग असतो. हा सण महिलांना जोडून ठेवण्याचे एक महत्त्वाचं माध्यम बनला आहे. मंगळागौर आपल्याला शिकवते की संस्कृती जपणं आणि कुटुंबाची एकरूपता किती महत्त्वाची आहे. या सणामुळे नात्यांमध्ये प्रेम वाढतं आणि जीवनात सकारात्मकता येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमचा मंगळागौरचा अनुभव नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.